इयत्ता सहावी, विषय भूगोल, प्रकरण दुसरे. चला वृत्ते वापरूयात. पृथ्वीवरील एकाच ठिकाणाचे स्थान सांगायचे असेल तर फक्त एकच अक्षवृत्त व एकच रेखावृत्त विचारात घेतले जाते. पृथ्वीवरील कोणत्याही एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना नेहमी त्याच्या सर्वात दूर टोकाकडील अक्षवृत्ते व रेखावृत्तेच विचारात घेतली जातात. पृथ्वीवरील नदी, रस्ता, सीमा इत्यादी रेषीय बाबींचा विस्तार सांगताना सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश तसेच शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. पृथ्वीवरील विषुववृत्तापासून 23 अंश 30 मिनिट उत्तर व 23 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षवृत्तांदरम्यानच्या भागातील सर्व ठिकाणी सूर्यकिरणे वर्षातील 2 दिवस लंबरूप पडत असतात. इतर भागात सूर्यकिरणे कधीही लंबरूप पडत नाहीत. 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तास कर्कवृत्त असे म्हणतात. 23 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षवृत्तास मकर वृत्त असे म्हणतात. 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तास आर्क्टिक वृत्त असे म्हणतात. 66 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षवृत्तास अंटार्क्टिक वृत्त असे म्हणतात. या दोन्ही अक्षवृत्तांदरम्यान वर्षभरात 24 तासांच्या कालमर्यादेत दिन व रात्र होतात. 66 अंश 30 मिनिट उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांपासून 90 अंश उत्तर व 90 अंश दक्षिण ध्रुवांपर्यंतच्या या भागात दिवस ऋतूप्रमाणे 24 तासांपेक्षा जास्त असू शकतो. हा दिनमानाचा किंवा रात्रमानाचा कालावधी कोणत्याही एका ध्रुवावर जास्तीत जास्त 6 महिन्यांचा असू शकतो. सूर्यकिरणांचा कालावधी व तीव्रता यानुसार पृथ्वीवर विविध तापमानांचे पट्टे तयार होतात. तापमान पट्ट्यांच्या अनुषंगाने वायुदाब पट्टे निर्माण होतात. सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेनुसार होणाऱ्या परिणामांमुळे प्रदेशानुसार वनस्पती व प्राणी यांमध्ये विविधता निर्माण होते. 180 अंश रेखावृत्ताच्या संदर्भाने आंतरराष्ट्रीय वाररेषा विचारात घेतली जाते. विषुववृत्त हे बृहत वृत्त आहे. तसेच एकमेकांसमोरील दोन रेखावृत्ते मिळून बृहत वृत्त तयार होते. पृथ्वीवरील कमीत कमी अंतर शोधण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. 1. पृथ्वी गोलावरील आडव्या रेषांना काय म्हणतात? उत्तर, पृथ्वी गोलावरील आडव्या रेषांना अक्षवृत्त असे म्हणतात. 2. विषुववृत्त कोणत्या खंडातून व महासागरातून जाते? उत्तर, विषुववृत्त दक्षिण अमेरिका, मध्य आफ्रिका, आग्नेय आशिया, भारतीय उपखंडाचा काही भाग इत्यादी खंडातून व पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर इत्यादी महासागरातून जाते. 3. कोणते महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत? उत्तर, पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत. 4. कोणकोणते खंड चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत? उत्तर, चारही गोलार्धात कोणतेही खंड विस्तारलेले नाही. 5. सर्व रेखावृत्ते कोणत्या अक्षवृत्तांवर एकत्र येतात? उत्तर, सर्व रेखावृत्ते उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव या अक्षवृत्तांवर एकत्र येतात. आकृती प्रकरण दुसरे, आकृती क्रमांक 3 च्या आधारे स्थान व विस्तार यांसंबंधीच्या प्रश्नांची उत्तरे द्या.
1. ब्राझीलची राजधानी ब्राझिलियाचे स्थान कोणत्या अक्षांश व रेखांशाने निश्चित होते? उत्तर, ब्राझीलची राजधानी ब्राझिलियाचे स्थान 16 अंश दक्षिण अक्षांश व 48 अंश पश्चिम रेखांश यांनी निश्चित होते. 2. 5 अंश 15 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 33 अंश 45 मिनिट दक्षिण अक्षवृत्तादरम्यान असणारा ब्राझील देश कोणकोणत्या रेखावृत्तांदरम्यान आहे? उत्तर, 5 अंश 15 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 33 अंश 45 मिनिट दक्षिण अक्षवृत्तांदरम्यान असणारा ब्राझील देश 73 अंश 59 मिनिट पश्चिम ते 33 अंश 47 मिनिट पश्चिम या रेखावृत्तांदरम्यान आहे. 3. ब्राझील या देशाचा उत्तर दक्षिण विस्तार कोणकोणत्या गोलार्धात आहे? उत्तर, ब्राझील या देशाचा उत्तर दक्षिण विस्तार उत्तर गोलार्धात व दक्षिण गोलार्धात आहे. 4. ब्राझील या देशाचा पूर्व पश्चिम विस्तार कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर, ब्राझील या देशाचा पूर्व पश्चिम विस्तार पश्चिम गोलार्धात आहे. 5. साओ फ्रान्सिस्को नदीचा विस्तार कोणत्या वृत्तांच्या आधारे लिहिता येईल? उत्तर, साओ फ्रान्सिस्को नदीचा विस्तार उगमापासून 21 अंश दक्षिण अक्षांश व 47 अंश 30 मिनिट पश्चिम रेखांश आणि मुखापर्यंत 7 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षांश व 36 अंश 30 मिनिट पश्चिम रेखांश या वृत्तांच्या आधारे लिहिता येईल. 6. माराजा बेटाचे स्थान अक्षवृत्त व रेखावृत्ताच्या आधारे सांगा. उत्तर, माराजा बेटाचे स्थान 0 अंश 4 मिनिट उत्तर अक्षांश व 51 अंश पश्चिम रेखांश आहे. 0 अंश रेखावृत्त हे मूळ रेखावृत्त म्हणून महत्त्वाचे आहे. जागतिक प्रमाणवेळा निश्चित करणे व वेगवेगळ्या देशांच्या प्रमाणवेळांची सांगड घालणे हा याचा मुख्य उद्देश आहे. हे रेखावृत्त ग्रीनिचचे रेखावृत्त GMT म्हणूनही ओळखले जाते.
1. भारतातून कोणते महत्त्वाचे वृत्त जाते ते सांगा. या वृत्तामुळे भारताच्या कोणत्या प्रदेशात लंबरूप सूर्यकिरणे कधीच पडत नाहीत? कोणता प्रदेश लंबरूप सूर्यकिरणे वर्षातून 2 दिवस अनुभवतो? उत्तर, भारतातून कर्कवृत्त हे महत्त्वाचे वृत्त जाते. या वृत्तामुळे भारताच्या कर्कवृत्ताच्या उत्तरेकडील प्रदेशात लंबरूप सूर्यकिरणे कधीच पडत नाही, तर भारतातील कर्कवृत्ताच्या दक्षिणेकडे जो प्रदेश आहे तो प्रदेश लंबरूप सूर्यकिरणे वर्षातून 2 दिवस अनुभवतो. 2. खालील रेखावृत्तांच्या समोरील रेखावृत्ते कोणती? 90 अंश पूर्व, 170 अंश पश्चिम, 30 अंश पूर्व, 20 अंश पश्चिम. 90 अंश पूर्व रेखावृत्तासमोरील 90 अंश पश्चिम रेखावृत्त, 170 अंश पश्चिम रेखावृत्तासमोरील 10 अंश पूर्व रेखावृत्त, 30 अंश पूर्व रेखावृत्तासमोरील 180 अंश पश्चिम रेखावृत्त, 20 अंश पश्चिम रेखावृत्त समोरील 160 अंश पूर्व रेखावृत्त. 3. समोरासमोर रेखावृत्तांमुळे तुम्हाला काय समजते? उत्तर, कोणत्याही दोन समोरासमोर येणाऱ्या रेखावृत्तांच्या अंशात्मक मूल्याची बेरीज 180 अंश असते. समोरासमोरील रेखावृत्तांमुळे दोन रेखावृत्ते मिळून बृहत वृत्त तयार होते.